घरोघरी मातीच्या चुली या अर्थाची एक म्हण आहे. आता ही म्हण प्रत्येकाला माहीत आहे. मात्र राजकारणात, समाजकारणात, उद्योगामध्ये असे काही व्यासपीठं असतात की त्या व्यासपीठावर एखाद्याला वलय निर्माण होतं आणि मग अशा वलय निर्माण झालेल्या माणसाकडून समाजाला वेगळी अशी अपेक्षा असते. ते आपले आदर्श असतात. मात्र अशा आदर्शाकडून काही चुका झाल्या की मग समाजामध्ये त्याची चर्चा होते. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं स्वागत आहे. विषय राजकारणाचा आहे. विषय आहे कोकणातला. कोकणातली माणसं खूप गोड असतात स्वभावानं, खूप चांगली असतात, जीवाला जीव देणारी असतात असं आपण म्हणतो किंवा ऐकतो आणि ते खरंही आहे. आता महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मिनिस्टर NARAYANRAO RANE हे सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे अर्थात महायुतीचे उमेदवार आहेत आणि या मतदारसंघाकडं राज्याचं लक्ष आहे. NARAYANRAO RANE हे जवळपास पंचेचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते, म्हणजे मूळची शिवसेना. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे ते एकनिष्ठ शिलेदार म्हणून जवळपास त्यांनी पंचेचाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घातलेली. मात्र काही काळानंतर राणे यांनी शिवसेना सोडली आणि ही शिवसेना सोडण्यामागे उद्धव ठाकरे हे कारणीभूत होते हे आता उघडकीस आलेलं आहे. कारण काल परवा एका सभेमध्ये NARAYANRAO RANE यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केला. म्हणजे शेवटच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वेदना दिल्या, मानसिक त्रास दिला असा त्यांनी आरोप केला आहे आणि मी पक्षातून जावं म्हणून त्यांनी आदळआपट केली. एवढंच एवढंच नव्हे तर शिवसेना प्रमुखावर रागावून त्यांनी दोन वेळा घर सोडलं आणि दोन्ही वेळा श्री राणे यांनी त्यांना मातोश्रीवर आणलं असा सनसनाटी आरोप NARAYANRAO RANE यांनी केल्यामुळं महाराष्ट्रात खळबळ उडाली. एकूणच त्यांचं भाषण आता महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये ऐकलं जातंय. आपण ऐकूया राणे नेमकं काय म्हणाले.
बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलाय. तू त्या अभ्यासच्या पटा ह्याच्यामध्ये तू कधी तिसऱ्या माळावर दुसऱ्या माळावर आलासच नाही. हा तिसऱ्या माळावर राहायचा साहेब, सेकंड फ्लोअरला, दुसऱ्या माळावर राहायचं. मी भेटायचो सेकंड फ्लोअर. आणि म्हणून यांच्या बोलण्यात येऊ नका. कसली सहानुभूती, कशासाठी, काय आहे? दोन दोन बंगले आहेत, दोन दोन बंगले आहेत, मर्सिडीज गाडी आहे, एक नाही डझ अर्धा डझन तर आहेत. कोण घरात काम करतं ना? आदित्य करत नाही, उद्धव कोण करतं? कोणी नाही. मग सहानुभूती काय? उपासमार होते म्हणून सहानुभूती? बाळासाहेबांचा हा पहिल्यांदा सांगतो जाहीरपणे, कारण साहेबांनी मला सांगितलं होतं, नारायण तुला शपथ आहे, कधी या गोष्टी बाहेर बोल नको. साहेबांचा कोणी जर छळ आणि त्रास दिला असेल ना तर उद्धव ठाकरेंनी दिला, कोणी दिला नाही, त्यांना छळ केला नाही.
वीस वीस दिवस थर्ड फ्लोअरहून सेकंड फ्लोअरला यायचा नाही, लिफ्टने सरळ खाली. काय बाळासाहेबांचं नाव सांगतो, लाज वाटली पाहिजे सांगायला. अरे वडिलांच्या नावाने राजकारण करतो, पण जिवंतपणे बाळासाहेबांना किती छळलंय. उद्धव, परत जर तू माझ्या वाटेला येशील ना तर उरलं सुरलं मातोश्रीमध्ये तू जे काय केलंस ना, निवडणूक संपली तर शिवाजी पार्कला येऊन सगळं सांगून टाकेल. फक्त व साहेब गेल्यानंतर पुळका, माझे वडील चोरले. अरे तू वडील म्हणून त्यांना प्रेम दिलं का? दिलं? कसा वागलास? एक वेळेला बावीस दिवस परदेशात गेला लंडनला, बावीस दिवस. माझी ड्युटी असायची, हा परदेशात जायचा एकटा असताना. हा पण सर राणे साहेब जरा लक्ष द्या. मी रोज साडेसातला साहेबांकडे जायचो, दोन आठ दीड दोन तास बसायचो, यायचो. ते जेवले का मी यायचो. एक दिवशी साहेब नारायण बघ पोटची मुलं, आज एकवीस दिवस झाले उद्धवने नाही फोन केला मला. एकवीस दिवस कसा राहू शकतो? वडिलांचं वय, त्यांचं आजारपण, आणि एकवीस दिवस फोन नाही. म्हणे शिंदे साहेबांनी माझे वडील चोरले. अरे वडील काय तुझ्या काय काय हकीकत आहे, तू काय काय केलं मला माहिती आहे. तू आमच्या पंतप्रधान अमित शहाना बोलशील ना, तू जे जे काय केलंय तुझ्या आयुष्यात, त्या मातोश्रीत दोनदा पळून गेला होता हो, हॉलिडेमध्ये राहायला बायका मुलांना घेऊन अंधेरीला ना हॉलिडे, तिथे राह. मी सरांना मनोहर जोशींना फोन केला, ते मुख्यमंत्री होते. मी म्हणलं साहेब, म्हणलं सर, सर म्हणायचं, सर जा ना साहेबांना त जरा सांगा त्यांना घरात गेला. मी जाऊन आलो, माझं ऐकत नाही, तू जा. मी म्हणलं सर प्लीज जा, नाही तर आपण दोघं. नाही, मला साहेबांनी सांगितलं परत या विषयावर यायचं नाही. ठीक आहे. मी सहज फोन केला, साडेसात वाजले होते. साहेब मी नारायण राणे बोल, बोल यायचं आहे, काय विषय? मला आल्यावर सांगतो. नाही तू आत्ता सांग. मला नाही, मला साहेब यायचंच आहे. नारायण माझ्या घरचा विषय काढायचा नाही, मी काढायचा की न काढायचं मी आल्यावर सांगतो. थोडं माझं आणि त्यांचं फार म्हणजे चालायचं प्रेम. गेलो मी, गेलो आणि पहिल्या आतमध्ये गेल्यानंतर बोल साहेब तुम्ही उद्धवजींकडे शिवसेना प्रमुख म्हणून पाहू नका, मुलगा म्हणून पाहावं आणि त्यांचं ऐकून घ्यावं. एकदा ऐकून घ्या, परत मी कधीच येणार नाही.
मग बोलले कसा वागतो, कसा बोलतो? साहेब माफ करा, तुम्ही वडील आहात. अर्धा तास माफ करा बरं बोलल्यानंतर बोलले जा त्याला घेऊन ये. मग हॉलडेनमध्ये गेलो आणि बोललो उद्या सकाळी आपण वाचून जायचं. असं दोनदा बोल रे नाही म्हणून येऊन बोल नाही म्हणून. मी वयाने लहान होतो पण साहेबांचं प्रेम मिळवलं होतं. साहेब माझा शब्द मोडत नव्हते. मी शिवसेना सोडून निघालो, मला काढलं नाही कोणी. असं एक पत्र टाईप लिहिलं हाताने. साहेब बसले होते खुर्चीवर. बोललो साहेब मी शिवसेना सोडतो, मी चाललो. मी पण वर पाहिलं नाही, ते पण पाहायला तयार नाही. का? मी बोललो सांगितलं माझा आणि उद्धवच नाही जमत, काम करू देत नाही, विचार कर. नाही साहेब मी काम करू शकत नाही, मी चाललो. पायाजवळ त्यांच्या पत्र ठेवलं आणि मी निघालो. दुसऱ्या दिवशी आठ वाजता सकाळी फोन आला, उठलास? बोला हो सर. राग शांत झाला. मला रागाचा प्रश्न नाही साहेब, मला नाही काम करू देणार, माफ करा मला, माझ्यावर रागू नका. बघ विचार कर आणि तुला वाटलं परत यावं तर केव्हाही ये, ठीक आहे. हे प्रेम होतं तरी मी सोडून मला नाही काढलं बाळासाहेबांनी. का सोडून गेलो मी एकोणचाळीस वर्षानंतर? पंधरा वर्षाचा असताना मी शिवसैनिक झालो ना, वडिलांचं ऐकलं ना आईचं गुण, बेफाम होऊन संघटनेचं काम केलं. अख्ख्या महाराष्ट्रात नारायण राणेला जो शिवसैनिक आहे ना सगळं ओळखतो. शिवसेनेच्या वाढीसाठी शिवसेना मोठी व्हावी, सत्तेवर यावी. उद्धव काम केलंस काय रे तू? केलंस? एक तरी आमदार निवडून आणण्याची लायकी आहे तुझी? या महाराष्ट्रात शिवसेना घडवली, वाढवली, फोफावली आमच्यासारख्या सैनिकाने आज काय जगात नाही आहेत. मी नशीबवान आहे, आई वडिलांचे पुण्य आहे की आजही मी हयात आहे. साहेबांनी काय नाही पद आहे, मुख्यमंत्री त्यांनी दिलं हो, हा असताना दिला, मुलगा असा असताना मला साहेबांनी मुख्यमंत्री केलं हो.